केंद्र पुरस्कृत उल्लास नवभारत साक्षरता कार्यक्रमांतर्गत साक्षरता सप्ताह दिनांक 1 ते 8 सप्टेंबर 2024 या कालावधीत देशभरात राबविले जात आहे. या अनुषंगाने गट शिक्षणाधिकारी कार्यालय बीडच्या वतीने विविध शाळांच्या विद्यार्थ्यांची छत्रपती संभाजी महाराज क्रीडांगण येथून सायकल रॅलीचे आयोजन करण्यात आले. यावेळी शिक्षणाधिकारी योजना श्री संजय पंचगल्ले, गट शिक्षणाधिकारी श्री भगवान सोनोने, उपशिक्षणाधिकारी काझी माजिद, ज्येष्ठ शिक्षण विस्तार अधिकारी समंदर खान, ज्येष्ठ शिक्षण विस्तार अधिकारी श्री तुकाराम पवार, खतीब मिसबाह आबिदीन, श्री नवले, विविध शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक, सहविद्यार्थी उपस्थित होते.
महाराष्ट्र शासनाच्या शिक्षण विभागामार्फत बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा साक्षरता सप्ताह आपण साजरा करत आहोत. या साक्षरता सप्ताहाला 1 सप्टेंबरपासून सुरुवात झालेली आहे. 8 सप्टेंबरपर्यंत आंतरराष्ट्रीय साक्षरता दिनापर्यंत हा सप्ताह सुरू होणार आहे. बीड जिल्ह्यामधील सर्व 11 गट शिक्षणाधिकारी, 11 तालुक्यामधून विस्तार अधिकारी, केंद्र प्रमुख, शाळांचे मुख्याध्यापक, जिल्हा परिषद, खाजगी, अनुदानित आणि विनाअनुदानित या सर्व शाळांच्या माध्यमातून असाक्षरांची नोंदणी 60% पूर्ण झालेली आहे. राहिलेली ऑनलाईन सर्वेची नोंदसुद्धा या 8 सप्टेंबरपर्यंत आम्ही सर्वजण पूर्ण करणार आहोत. त्याचबरोबर जनजागृती व्हावी, या योजनेचा प्रचार व्हावा, प्रसार व्हावा, नवीन शैक्षणिक धोरणामध्ये सर्वांसाठी शिक्षण ही संकल्पना शासनाने राबवलेली आहे. त्याचाच एक भाग म्हणून उल्लास नवभारत योजना आपण आपल्या जिल्हा परिषद बीड अंतर्गत राबवित आहोत. त्याचाच एक भाग म्हणून आज या गट शिक्षणाधिकारी पंचायत समिती बीड यांनी आयोजित केलेली ही रॅली आहे. या रॅलीमध्ये शहरातील मोठ्या शाळेतील विद्यार्थीसुद्धा सायकल घेऊन या रॅलीमध्ये सहभागी झालेले आहेत आणि त्या शाळेचे मुख्याध्यापक आहेत, शिक्षक आहेत, समवेत माझे विस्ताराधिकारी आहेत, माझे उपशिक्षणाधिकारी आहेत आणि तालुक्याचे गट शिक्षणाधिकारी आणि विषय तज्ज्ञसुद्धा विभागाचे आहेत. यांच्या सर्वांच्या वतीने आपण आपल्या बीड जिल्ह्यामध्ये 100% उद्दिष्ट गाठणार आहोत. यासाठी आपल्या सर्वांचे सहकार्य पाहिजे म्हणून या रॅलीचं आयोजन केलं आहे. जनतेला आवाहन करण्यात येत आहे, विनंती करण्यात येत आहे की येत्या गणेश उत्सवामध्ये, नवरात्र उत्सवामध्ये जे भाविक आपल्या कार्यक्रमासाठी जमतात त्यामधले बहुतेक भाविक हे असाक्षर राहणार आहेत. तर त्या असाक्षरांना सुद्धा विनंती आहे की आपण शिकलं पाहिजे, ऑनलाईनचे व्यवहार जमले पाहिजेत आणि काळाच्या बरोबर चाललं पाहिजे. म्हणून आपण आमच्या असाक्षरांचा जो आपल्यावर जो ठसा आहे तो ठसा आपण पुसून काढूया. धन्यवाद.
सायकल रॅलीसोबत अजून दुसरे काय कार्यक्रम या सप्ताहामध्ये ठेवलेले आहेत?
याचबरोबर मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा हा सुद्धा उपक्रम शासनाचा आहे. या माध्यमातून सर्व शाळांमध्ये रंगरंगोटी, दप्तराचं व्यवस्थापन, त्याचप्रमाणे गुणवत्ता या सर्व बाबी त्याच्यामध्ये येत आहेत. त्याचबरोबर अलीकडला आणखी एक नवीन उपक्रम आहे, महावाचन जो उपक्रम आहे. शाळा शाळांमधून महावाचन प्रत्येक विद्यार्थी आमचा वाचला पाहिजे. जो वाचेल, पुस्तक वाचेल त्याचे मस्तक सुधारणार आहे. त्यामुळे मोबाईलपासून सुद्धा विद्यार्थ्यांना दूर करणं ही आता काळाची गरज झालेली आहे. हा विषय गंभीर होत आहे. मुलांना आपण वाचण्यासाठी एक व्यासपीठ निर्माण करावं म्हणून प्रत्येक शाळांमध्ये ग्रंथालय आहे, वाचनालय आहे, ती पुस्तकं मुलांना वाचण्यासाठी आणि त्याच्या ऑनलाईन नोंदी करण्यासाठी सुद्धा आम्ही प्रयत्न करतो आहोत. त्याचा एक भाग म्हणून सुद्धा ही आजची ही रॅली उपयुक्त ठरणार आहे.
शहरातून, जिल्ह्यातून शाळांचा सहभाग कसा आहे याच्यामध्ये?
आपल्या शहरामधून सुद्धा चांगला प्रतिसाद आहे, परंतु आणखी या प्रतिसादामध्ये वाढ होण्याची गरज आहे. ग्रामीण भागामध्ये सुद्धा प्रतिसाद आहे. एक दोन तालुके थोडेसे मागे आहेत, त्यांच्या पण पुढे येण्यासाठी पाठपुरावा आमचा सुरू आहे.
सर, या जी रॅली निघत आहे आपल्या पाठीमागून, या निमित्ताने आपली काय प्रतिक्रिया आहे किंवा काय संदेश आहे?
आज जी ही बीड शहरातील साक्षरता सप्ताहाच्या निमित्ताने जी रॅली निघालेली आहे, याच्यामध्ये 7 8 10 शाळा सहभागी झाल्या आहेत, मोजक्या शाळा बोलावलेल्या आहेत. विद्यार्थ्यांचा, शाळांचा उत्स्फूर्त हा सहभाग आहे आणि आम्हाला व्यक्तिशः आनंद होत आहे. निश्चितपणे माझी खात्री आहे की या सप्ताहामध्ये 100% असाक्षरांची उद्दिष्टाप्रमाणे नोंदणी होईल आणि आमचं उद्दिष्ट आम्ही गाठू अशी आम्हाला खात्री आहे. या रॅलीसाठी मी शुभेच्छा देतो.
आजच्या या रॅलीच्या अनुषंगाने आम्ही हेच बोलू इच्छितो की आपण असाक्षरांची नोंद केलेली आहे आणि आमचे वर्गसुद्धा सुरू आहे. बऱ्याच ठिकाणी आमचे वर्ग सुरू आहे आणि येणाऱ्या सप्टेंबर महिन्यामध्ये, सप्टेंबरच्या शेवटच्या आठवड्यामध्ये या असाक्षरांची परीक्षा होणार आहे आणि त्यानिमित्ताने आपला पूर्ण जिल्हा साक्षर होणार आहे, 100% साक्षर होणार आहे. यासाठी सगळ्यांचे प्रयत्न आहे आणि या रॅलीमार्फत जनजागृती करण्यासाठी आम्ही आजची ही रॅली ठेवलेली आहे. या आठवड्यामध्ये राहिलेले जे 4 दिवस आहे, या 4 दिवसामध्ये सुद्धा आमचा नियोजन शेवटी 8 तारखेला आमचा समारोप होणार आहे. या संदर्भात सर्वांनी या ठिकाणी सर्व विद्यार्थ्यांनी या रॅलीमध्ये सहभागी नोंदवला, यासाठी मी सर्वांचे गट शिक्षणाधिकारी कार्यालयातून आभार व्यक्त करतो.
असाक्षरांची नोंद करण्यासाठी जे रॅली काढलेली आहे ते सप्ताह पूर्ण झाल्यानंतर 8 सप्टेंबर साक्षरता दिवस साजरा करायचा आहे आपल्याला. त्यानिमित्ताने जे पूर्ण आपण रॅली काढत आहे ते पूर्ण तालुक्याच्या गटशिक्षणाधिकारी यांनी सर्व मुख्याध्यापकांना सांगून जे असाक्षर व्यक्ती आहेत त्यांची नोंद उल्हास ॲपवर करण्याची मी विनंती करतो. तसेच हे जे आज काढलेली रॅली आहे त्याबद्दल गटशिक्षणाधिकारी बीड यांचा अभिनंदन करतो.